नाश्त्याला किंवा चहाबरोबर काहीतरी कुरकुरीत खमंग खाण्याची इच्छा झाली की नेहमी बाहेरून आणलेले snacks किंवा बिस्किट्स खाल्ले जातात, पण तुम्हाला घरी बनवलेले खमंग पदार्थ खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही ही पोह्यांची इन्स्टंट खमंग चकली बनवून खाऊ शकता. ही पोह्यांची चकली करायला खूपच सोपी आहे. यासाठी आधी भाजणी वगैरे काहीच करायची गरज नाही आणि उकड देखील घ्यायची गरज नाही. चहासोबत snacks म्हणून खाण्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी, मुलांना खाऊच्या डब्यात देण्यासाठी तुम्ही ही चकली करू शकता. बनवायला ही खूप सोपी आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमची ही चकली बनवून तयार होते आणि एकदम परफेक्ट प्रमाणासोबत मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि या चकलीच्या आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की ही किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बनलेली आहे. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि सोबतच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे काही साहित्य घ्यायचं आहे ते एकाच भांड्यानं किंवा कपानं किंवा एखाद्या वाटीनंच आपल्याला घ्यायचं आहे. त्यासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आणि त्याच वाटीनं किंवा भांड्यानं हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं. तर हे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे मी एक वाटी सेट केलेली आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. आता घरात खूप दिवसाचं पडलेलं आपल्याला डाळवं वापरायचं नाही. आता हे दोनही जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत, म्हणजेच याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हे दोनही जिन्नस मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आपल्याला याची पावडर चाळून घ्यायची आहे. जे काय होईल, याच्यातले जे थोडेफार काही जाडसर कण राहिले असतील ते या पिठापासून वेगळे होतील, चकल्या बनवायला काही अडचण येणार नाही. आणि हे पीठ चाळून घेतल्यानंतर वरती जे थोडेफार काही जाडसर कण राहतील ते पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचे. तर पहा, हे पीठ चाळून घेतल्यानंतर वरती थोडेसे जाडसर कण राहिलेले आहेत. आता यांना मी पुन्हा मिक्सरला फिरून घेणार आहे. आणि हे पीठ चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीनं आपल्याला हे तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर सारख्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी एवढं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ रेशनच्या तांदळाचं आहे. हे रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून हे मी गिरणीतून दळून आणलेले आहेत. जर तुमच्याकडे दुसरा कोणताही जातीचा तांदूळ असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे तांदळाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आता पुन्हा जे काही साहित्य घ्यायचं आहे त्यासाठी इथे मी पोह्यांचा चमचा सेट केलेला आहे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी. तर पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा हिंग घेतलेली आहे आणि सोबतच 2 चमचे एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. आता इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला किती तिखट आवडतं याच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबतच अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर इथे मी टाकलेली आहे. आता हे सर्व जिन्नस कोरडेच आपल्याला या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. आपण पोह्यांचा वापर कांदे पोहे किंवा पोह्यांचा चिवडा तयार करण्यासाठी करतो. तुम्ही याच पोह्यांपासून झटपट खुसखुशीत आणि काटेरी चकली देखील बनवू शकता. ही पोह्यांची चकली झटपट आणि कमी मेहनत घेता तयार. सर्व मसाले यामध्ये मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत.
होते.
आता याला मस्तपैकी मोहन द्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे एवढं तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठाला दिलेलं आहे. आता हे पीठ सध्या गरम आहे, तर एका चमच्याच्या सहाय्याने हे सध्या या पिठात मिक्स करायचं. चकली बनवताना मोहनाचं प्रमाण देखील परफेक्ट असायला हवं, तेव्हाच आपली ही चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार होते. जास्त तेलाचा देखील वापर या मोहनासाठी करायचा नाही. आणि हे मोहन गार झाल्यावर हातानेच या पिठाच्या प्रत्येक कणाला हे मोहन लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीनं हे पिठाला मस्तपैकी असं लावून घ्यायचं. आता हे पिठामध्ये मोहनाचं प्रमाण देखील परफेक्ट असायला हवं. जर या पिठामध्ये तुम्ही मोहनाचं प्रमाण जर कमी टाकलं तर या चकल्या तेलामध्ये तळल्यानंतर त्या थोड्याशा कडक होतील आणि जर मोहनाचं प्रमाण थोडंसं शिल्लक झालं तर या चकल्या तळताना तेलामध्ये विरघळतील. त्यासाठी मोहनाचं प्रमाण एकदम ॲक्युरेट असायला हवं, तेव्हाच ही चकली आपली एकदम परफेक्ट खुसखुशीत आणि कुरकुरीत बनून तयार होते. आणि या पिठामध्ये हे मोहन व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या पिठाची अशी मूठ वळली जाते, तेव्हा समजायचे की आपलं मोहन एकदम परफेक्ट आहे. आणि जरी तुमची अशी ही मूठ वळली नाही तर तुम्ही एखादा चमचा तेल गरम करून यामध्ये टाकू शकता. हे पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं. तर मळून घेण्यासाठी मी सारख्याच वाटीने 2 वाटी पाणी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो हे पाणी उकळून घ्यायचं आहे. उकळतं पाणीच यामध्ये टाकून द्यायचं आहे, पण पाणी टाकताना एकदाच यामध्ये टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकायचं आहे. आता सध्या हे पाणी गरम आहे, तर एका चमच्याच्या सहाय्याने हे पिठामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि शक्यतो काय करायचं, चकल्याचं पीठ मळताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून काय होतं, आपल्या चकल्या या कालांतरानं नरम पडणार नाहीत. शेवटची चकली संपेपर्यंत आपल्या या चकल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील. आता थोडं थोडं करून पाणी या पिठामध्ये मी टाकत आहे. आता सध्या हे गरम आहे, तर थोड्या वेळासाठी हे चमच्याने मी यामध्ये चांगलं मिक्स करून घेत आहे. आता हे पीठ हलकंसं कोमट आहे. आता हे पीठ कोमट असतानाच किंवा गरम असतानाच हाताने असं मळून घ्यायचं. असं हे पीठ गरम गरम असतानाच मळून घेतल्यानं काय होतं, आपण जेव्हा चकल्या पाडतो ना तेव्हा चकल्यांची तार मध्ये तुटत नाही. आता हे पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं. हे उरलेलं पाणी देखील म्हणजेच गरम पाणी देखील यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता हे पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं आहे.
या पिठाचा थोडासा सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा. आता हे पिठाचा गोळा मी सैलसर असा मळून घेतलेला आहे. आता हे पीठ पुन्हा थोडंसं मळून घेण्यासाठी इथे मी थोडंसं पुन्हा गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून हे पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ मळून घेताल तेव्हाच तुमच्या चकल्या एकदम परफेक्ट बनून तयार होतील. अजिबात त्यांची तार तुटणार नाही किंवा तेलामध्ये गेल्यावर त्या विरघळणार नाहीत किंवा कडक होणार नाही. आता हे पीठ मळून घेतल्यानंतर या पिठाची फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता साधारण 2 मिनिटासाठी, जास्ती वेळ नाही, म्हणजे 1 ते 2 मिनिटासाठीच आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे वरून कोरडं पडणार नाही. आणि लगेचच हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे पीठ सोऱ्यामध्ये भरताना काय करायचं, गरम पाण्याचा हात घेऊन हे पीठ 1 मिनिटासाठी किंवा अर्ध्या मिनिटासाठी मळून घ्यायचं आणि नंतर लगेचच हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. आणि चकलीच्या साच्यात बसेल इतकं पीठ घेऊन लांबट आकार देऊन सोऱ्यात भरून घ्यायचं. लगेचच सोऱ्याचं झाकण लावून याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. तर आता या चकल्या मी छोट्या छोट्या प्लेटवर बनवणार आहे, जेणेकरून चकल्या आपल्या एकसारख्याच आकाराच्या तयार होतील. आता या चकल्या तुम्ही एखाद्या पेपरवर किंवा एखाद्या मोठ्या ताटावर देखील बनवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं ही chakli बनत आहे. या चकलीची कुठेही मध्ये तार तुटलेली नाही. तुम्ही नवशिके जरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी ही chakli बनवायला घेतली तर एकदम परफेक्ट, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ही chakli बनवू शकता. आणि चकलीचं हे शेवटचं टोक आतमध्ये थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून ही chakli आतमध्ये तेलात गेल्यावर सुटणार नाही. पहा बरं किती कमीत कमी वेळेमध्ये आणि खूपच कमी साहित्यामध्ये आपण ही काटेरी आणि गोल गरगरीत chakli बनवलेली आहे. सारख्याच पद्धतीने उर्वरित पिठाच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि जर chakli करताना जर तुमच्या चकल्या तुटत असतील तर काय करायचं, थोडंसं गरम पाण्याचा हात घेऊन पीठ 1 मिनिटभर मळून घ्यायचं, मगच chakli करायची. अशाच प्रकारे या चकल्या बनवून लगेचच त्या तळून घ्यायच्या. आता या चकल्या तळण्यासाठी गॅसवर अगोदरच तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल देखील मस्तपैकी असं तापलेलं आहे. जेव्हा तेल परफेक्ट तापेल तेव्हाच या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या. जर तेल कमी तापलेलं असेल तर तुमच्या चकल्या थोड्याशा तेलकट होतील. आणि लक्षात ठेवा, ही chakli कधीही मध्यम आचेवर तळली की ती खुसखुशीत राहते. या चकल्या तेलामध्ये सोडल्या की लगेचच यांना हात लावायचा नाही. साधारण या चकलीवरचे हलकेसे बुडबुडे कमी झाले की लगेचच यांची बाजू बदलून घ्यायची. या चकल्यांना जास्त खालीवर देखील करत राहायचं नाही. या चकल्या तळताना ही chakli पूर्णपणे तेलात बुडेल इतकं तेल कढईत असायला हवं आणि ही chakli मस्तपैकी मध्यम आचेवर कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायची. आता पहा, या चकल्या मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा मी मध्यम आचेवर तळून घेतलेल्या आहेत. आणि या चकल्यांचा रंग तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आलेला आहे. chakli करताना हळद देखील जास्त वापरायची नाही, नाहीतर चकलीचा रंग काळा पडू शकतो. आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित चकल्या मंद आचेवर मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या.
तर पहा, काही मिनिटांमध्येच आपली चकल्यांची दुसरी बॅच देखील तळून रेडी आहे. अतिशय सुंदर काटेरी आणि खुसखुशीत आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर पहा, काही अवघ्या मिनिटांमध्ये आपण हे इन्स्टंट पोह्यांची चकली बनवलेली आहे. ना उकड घ्यायची टेन्शन, ना भाजणी करायचं टेन्शन. अगदी गोलगरगरीत आणि काटेरी आपल्या इथे चकल्या तयार झालेल्या आहेत. ही चकली किती कुरकुरीत आणि खुसखुशीत बनलेली आहे हे तुम्ही ऐका. आवाज ऐकला ना, तर तुम्ही देखील या माझ्या पद्धतीने जर तुम्ही या चकल्या केल्या तर तुमच्या चकल्या कधीही फसणार नाही. अगदी शेवटची चकली संपेपर्यंत या चकल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत नक्कीच राहणार. तर या कुरकुरीत आणि खमंग चकल्यांची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. या चकल्या तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.